नातं टिकवायचं असेल तर प्रेमासोबत शारीरिक जवळीकही तितकीच गरजेची असते. जर तुमच्या वैवाहिक नात्यात शारीरिक जवळीक, शरीर संबंधाचं प्रमाण अगदी कमी दिवसेंदिवस होत असेल तर एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्या, स्त्रीला जसं प्रेम, संवाद आणि आधार हवा असतो तसं पुरुषाला शरीर संबंध ही एक भावनिक गरज वाटते. पुरुषांचं शारीरिक संबंध ही फक्त शरीराची नाही, ते त्याच्यासाठी इमोशनल कनेक्शनची एक वाट असते. जेव्हा त्याला वाटतं त्याची जोडीदारीन त्याच्याशी शारीरिकदृष्ट्या कनेक्ट होत नाहीये, तेव्हा त्याला हे नातं एकतर्फी वाटायला लागतं. बरं, हे फक्त एक डिझायरचा भाग नाहीये बरं का, तर ही intimacy म्हणजे आत्मीयता एका प्रेमाची लँग्वेज असते. जेव्हा तुम्ही त्याला वारंवार नकार देता, टाळता किंवा त्याला गरज वाटते तेव्हा दुर्लक्ष करता, तेव्हा त्याला वाटायला लागतं की आपल्या बायकोच्या मनातून कदाचित आपण दूर जातोय. आणि याचा परिणाम फक्त सेक्स लाईफवरती नाही तर संपूर्ण नात्यावरती होतं. भांडणं वाढतात, संवाद कमी होतो, मनात गैरसमज तयार होतात. हे सांगणं म्हणजे जबरदस्तीचा पाठिंबा देणं नाहीये बरं का, तर हे लक्षात घेणं की सेक्स ही एक म्युच्युअल इमोशनल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तेवढंच महत्त्वाचं जितकं की एकत्र जेवणं, एकमेकांचं ऐकणं, सहजीवन घडवणं. जेव्हा तुम्ही त्याच्या शारीरिक गरजेला समजून घेता तेव्हा तोही तुमच्या भावनिक गरजेला अधिक संवेदनशीलपणे समजतो. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स होत असतील, काउन्सिलिंगची गरज असेल, सल्ला घ्यायचा असेल तर माझ्या पेड काउन्सिलिंग कॉलसाठी व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.